मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांच्या मनापासून पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, घरी उन्हामध्ये आज वैताग आला होता, तर या उन्हा ऊन असल्यामुळं आज दिवसभर घरीच होतो. तर मग आता वैताग आल्यामुळं मी एकदम हवेशीर जागा जागेमध्ये आता पाच वाजलेत आणि पाच ते सहाच्या दरम्यान बसायला आलो आहे इकडं ढग्यावरती, जे आमच्या पिंपरकण्याजवळ जवळच आहे, एक धरणाच्या कड्यालाच आहे, त्याला ढग्यावरती आम्ही मी बसायला आलो. तर बघा मित्रांनो, हे सफेद दिसतंय तिथं माझं पिंपरकणे गाव आहे. तर हे बघा आमच्या गावाजवळील अशा पद्धतीने वातावरण आहे आणि इकडं एकदम भयंकर असं वारं आहे इथं. आणि आता असं जो सूर्य ब- बुडायला गेलाय, तर तिथं कळसुबाई शिखरच्या पायी शिखराजवळ तो म मावळायला गेलाय. जुने लोक बुडायलाच म्हणायचे, त्याच्यामुळं मी जुना हा शब्द बुडायला हा शब्द वापरला. तर तिथं मावळायला गेलाय कळसुबाई डो शिखराच्या ज जवळ तो तिथं आता मावळणार आहे, तिथं गेलेला आहे. तर हे बघा मित्रांनो, हे असं आमच्या गावा शेजारचीच हे धरण आहे मित्रांनो. हे बघा, हे निळवंडे धरण आहे. तर हे बघा इतकं सुंदर असं वातावरण आहे आणि पावसाळ्यामध्ये एकदम भरलेलं राहत आहे. हे बघा इथं एवढं वारं आहे, इथं जर उन्हा उन्हाळ्या उन्हामध्ये जर आलं माणूस तर नुसतं वाराचं इथून लहान पोर उडून सुद्धा जाऊ शकतो, एवढा वारा राहत आहे. हे बघा मित्रांनो, आणि हा समोर जो पूल दिसतोय हा आद्य क्रांतीवीर वीर राघोजी भांगरे जलसेतू आहे आणि तिकडंच माझं घर पण त्या पुलाच्या खालच्या बाजूला आहे. तर अशा पद्धतीत हे आमच्या पिंपरकणे गावाजवळचं हे वातावरण आहे, निळवंडे धरणाचं धरणाचं हे बॅकवॉटर आहे. आणि जे समोर एक दिसतंय, समोर आहे नाही का, समोर बघा ते सफेद घरं दिसतात ना समोर, ते राजूर गाव आहे. राजूर राजूर हे बघा, हे राजूर गाव आणि हा आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे जलसेतू. बघा मित्रांनो, भरपूर असं पाणी आहे आणि इथं हवा पण भरपूर आहे, त्याच्यामुळं आवाज पण व्यवस्थित येणार नाही. मित्रांनो, हे आता एकदम जवळून आणि हा एकदम जरा कड्या कड्यावरच आहे आता आपण कडा आहे हा मित्रांनो. हे बघा भरपूर खो खोल आहे हा कडा. बघा अशा पद्धतीत हा कडा आहे आणि या कड्यावरतीच बघा मी असं उभं आहे. हे बघा कड्यावरतीच एकदम उभं आहे आणि इतकं हवा आहे. संध्याकाळचं सहा सातच्या दरम्यान जर इथे बसायला जर आलं तर इतकं भारी वाटत आहे, मग एकदम फ्रेश फ्रेश होऊन जाते माणूस. किती दुःखामध्ये जर माणूस असला तर इथं आल्यावर तो एकदम आनंदातच राहतोय. तर अशा पद्धतीतलं हे आमच्या पिंपरकणे गावाजवळचा याला डगा म्हणतात. तर डग्यावरती बसायला आल्यावरती अशा पद्धतीत एकदम मन प्रसन्न होतंय. बघा आता तो सूर्य जो आहे तो कळसुबाईच्या शिखराच्या पाठीमागे गेलाय.
अशा पद्धतीने इतकं भारी वातावरण राहत आहे. आणि इकडं एकदम मस्त असे डोंगर दऱ्या आहेत. तर समोर जो दिसतोय बघा, हा समोर जो दिसतोय तो चमदेवाचा डोंगर आहे. तर त्या डोंगरावरती वरती जी लिंग लिंग आहे त्या लिंगेवरती चार दिसेला चार दरवाजे ती आणि त्यामध्ये ग गवळी देवा देव आहे. तर तो पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. पण आता कसं आहे, उन्हाळ्यामध्ये ऊन जास्त असल्यामुळं त्या डोंगरावरती काही जाणं होणार नाही, कारण उंच डोंगर आहे आणि वरती ऊन पण लागत आहे, पा पाणी नाही आहे तिथं. बाबा एकदम असं सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो. अशा पद्धतीने पिंपरकण्याच्या परिसरातील हे वातावरण मी एकदम निवांत असं बसायला आलेलो आहे. आणि मित्रांनो, आपली जी बोटिंग कॅम्पिंग आहे ती त्याच राघोजी भांगरे जलसेतू जवळून जवळ जवळ आहे बोटिंग अँड कॅम्पिंग. आणि तिथं जर समजा कोणी एका आलं तर मुक्काम मुक्काम जर आलं मग कोणी पर्यटक तर आपण फ्रीमध्ये एक राऊंड पण मारून देणार बोटीचा. आणि जर एखादा म्हटला आम्हाला वर रंधा धबधबा किंवा वाल्मिकी ऋषींचं म मंदिर बघायला जायचं आहे, तर वाल्मिकी ऋषींचं मंदिर असं आहे का चौबाजूने पाण्याचा वेढा आहे त्या मंदिराला आणि मध्ये असं मस्त वातावरण आहे. तर तिथपर्यंत जरी म्हटलं जायचं मग तिथपर्यंत पण ह्या राघोजी भांगरे जलसेतूपासून या धरणा धरणामधूनच पूर्ण असं वरती जाऊन वरती जावं लागत आहे. मध्ये वाल्मिकी ऋषींचं मंदिर आहे आणि परत त्याच्या पुढं जर गेलं तर याचं मन आपला रंधा धबधबा गोरपाडा देवीचं मंदिर आहे. ते जिथं शूटिंग झाल्या, भरपूर अशा शूटिंग झाल्या. जान पिक्चरची शूटिंग झाली, कुर्बानची शूटिंग झाली, राजू चाचाची शूटिंग झाली, अशा बऱ्याच शूटिंग झाल्या ती तिथं बऱ्याच शूटिंग झालेल्या आहेत तिथं. त्या रंधा धबधब्यामध्येच बोट जाते. आणि ज्याला कोणाला यायचं असेल बो बोटिंग कॅम्पिंगसाठी तर मित्रांनो येऊ शकता बोटिंग कॅम्पिंगसाठी. आणि आपले बोटिंग कॅम्पिंगचे रेट पण एकदम कमी येते, एकदम असं रिजनेबल रेट आहे ते. ते मी काही व्हिडिओमध्ये सांगत नाही, जर फोन केला तर मी फोनद्वारे सांगाल. आणि एखादा म्हटला आम्हाला फॅमिली पॅकेज फॅमिली पॅकेज पण आहे आणि बोटीचं बोटीचं पण वर जायला एकदम कमी याच्यामध्येच आहे. आणि हे अंतर आहे याच्या वरती रंधा धबधब्यापर्यंत दहा एक दहा किलोमीटरचं अंतर आहे मित्रांनो. एकदम असं धरणा धरणाच्याच बॅकवॉटरनी जायचं. आणि द जे निळवंडे धरण आहे तर ते निळवंडे धरण इकडं ख इकडं खाली आहे, ते पण एवढंच लांब आहे खाली. एकदम असं खतरनाक वातावरण आहे मित्रांनो हे पिंपरकण्याजवळचं निळवंडे डॅममध्ये.
मित्रांनो, आता मी इथं याच्याजवळ उभं आहे. आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे जलसेतूवरती या पुलावरती उभं आहे, अं, ज्याने इथला पण म्हटला परिसर दाखवावा. तर हे बघा मित्रांनो, इथं पण असा परिसर आहे, हे बघा. आणि आपला जो टेंट हाऊस आहे मित्रांनो, हे जे पाणी आहे, जे समोर झाडं दिसतात ना, त्या झाडांच्या पर्यंत असं पाणी येत आहे. आणि आपला जो टेंट हाऊस आहे तर बघा तिथे त्या झाडांमध्ये आहे. ते झाड आहे ना, त्या झाडामध्ये दिसतंय वरती लालसर असं पत्र्याचं कलर दिसत आहे. तर तिथं आपला टेंट हाऊस आहे आणि असं एकदम निसर्गरम्य असं वातावरण आहे. हे बघा, हे अशा पद्धतीत एकदम असं सुंदर आणि एकदम भरपूर पाणी आहे. आणि निळवंडे डॅम डॅमचं म्हणजे निळवंडे धरण आहे. हे बघा, इतकं असं खतरनाक व- वातावरण आहे. हे बघा, पूल पण अं, एकदम मोठा पूल आहे हा, आशिया खंडातील तीन नंबरचा. हे बघा, दुसऱ्या साईडला पण हे बघा पाणी भरपूर आहे इकडे जे. हे बघा, अशा पद्धतीत एकदम असं खतरनाक वातावरण आहे आणि आता भरपूरच पाणी खाली गेलं आहे. आणि बघा, आता आपण मागाशी जिथं गेलो होतो ती समोर जी टेकडी आहे अं, ढग्यावर, तिथं त्याला ढगा म्हणतात, तिथं ढग्यावर गेलो होतो. तर तिथून तुम्हाला हा ब्रिज पण मी दाखव दाखवला होता. अशा पद्धतीत एकदम खतरनाक असं वातावरण आहे हे. पावसाळ्यामध्ये जर बघितलं तर एकदम असं खतरनाक असं वातावरण दिसतंय. बोटिंग कॅम्पिंग राहणार आहे, तर ती त्या टेंट हाऊस जवळच राहणार आहे. तर तिथून आता आपण रंधा धबधबा, वाल्मिकी ऋषी किंवा निळवंडे डॅम या ठिकाणी जा जाणार आहे. तर बघा मित्रांनो, हे आमच्या पिंपरकणे गावच्या परिसरातलं हे वातावरण आहे आणि आज आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.